साताऱ्यात शशिकांत शिंदेंना उमेदवारी जाहीर. महाविकास आघाडीला शशिकांत शिंदे हे प्रभावी उमेदवार मिळाल्याने आनंदाचे वातावरण बघायला मिळाले. राष्ट्रवादीचे कार्यकर्ता तसेच नागरिकांनी तुतारी वाजवून फटाके फोडून शरद पवारांच्या या निर्णयाचे स्वागत केले. सातारा हा शरद पवार गटाचा गड समजला जातो. परत एकदा आता शरद पवार राष्ट्रवादी गटाचा आवाज दिल्लीत पोहोचवणार असल्याची चर्चा साताऱ्यात सुरू झाली आहे. राष्ट्रवादी शशिकांत शिंदेंना दिल्लीत पाठवण्यास इच्छुक असल्याचे यावेळी दिसून आले. उदयनराजे यांना आतापर्यंतही भाजपाने उमेदवारी जाहीर केली नाही. अशातच महाविकास आघाडीने बाजी मारल्याचे दिसून आले. शरद पवारांनी शशिकांत शिंदेच्या रूपात हुकुमचा एक्का पुढे करून साताऱ्यात शरद पवार गटाचा गड अधिक मजबूत केला आहे. शरद पवारांच्या निर्णयामुळे साताऱ्यात आनंदाचे वातावरण बघायला मिळाले. शशिकांत शिंदे हे लोकप्रिय असल्याने भाजप आणि महाविकास आघाडीची लढत अधिक मजबूत होणार असल्याचेही स्पष्ट झाले. माजी खासदार श्रीनिवास पाटील यांनी लोकसभा 2024 निवडणुकीमधून माघार घेतली की त्यांना घेण्यास भाग पाडली, ही देखील चर्चा साताऱ्यात रंगली आहे.
भीष्म असलेले शरद पवार, द्रोणाचार्य, भीष्म अशा अनेक पदव्या त्यांना कमी पडतील आणि या द्रोणाचार्यांचा शशिकांत शिंदे हे एकलव्य आहेत आणि त्यांच्या पाठीशी ठामपणानं उभे आहेत. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये सातारा जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष म्हणून ते राहिलेले असल्यामुळे जिल्ह्यातील जनतेशी परिचित, जावली तालुक्याचे 10 वर्ष आमदार, कोरेगाव तालुक्याचे 10 वर्ष आमदार, 25 वर्ष ते राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि त्याच्यामुळे शशिकांत शिंदे हा जावलीचा ठाण्या वाघ कुठेही कमी पडणार नाही आणि तो बहुमतानी मताचा विक्रमी मताधिक्यानं विजयी होतील अशी पूर्ण जावलीकरांना खात्री आहे. जावली तालुका हा मागास भाग विधानसभा मतदारसंघ रद्द झाल्यापासून जावली तालुका हा निष्क्रिय झाला होता, परंतु त्याच्यामध्ये आता नवचेतना निर्माण झाली की जावलीच्या ह्या वाघाला लोकसभेचं तिकीट मिळालेलं आहे. त्यामुळं सर्व जावलीकर आनंदी आहेत. राजकारण विसरून सर्वजण एकमतानं त्यांना जावलीतून मताधिक्य देतील याची मी ग्वाही देतो.
आमदार शशिकांत शिंदे साहेबांना लोकसभेचं तिकीट जाहीर होणं म्हणजे हा निष्ठेचा सन्मान होणे असे आहे. कारण इतकं पक्षांतर घडली, इतकी फुटाफुटी झाली, तरी साहेब शेवटपर्यंत शिंदे साहेब हे पवार साहेबांशी एकनिष्ठ राहिले आणि त्यांच्या एकनिष्ठतेचा सन्मान करण्यासाठी त्यांना ही संधी दिलेली आहे. ती सुद्धा जर कोणी नसेल तर मी लढायला इच्छुक आहे असं साहेबांनी जाहीर केल्यानंतर त्यांना ही उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळं जावलीतच नव्हे तर संपूर्ण सातारा जिल्ह्यात चैतन्यमय वातावरण आहे. कारण शिंदे साहेब हा संपूर्ण निष्ठावंत चेहरा आणि आश्वासक चेहरा म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला त्यांची ओळख आहे आणि प्रमाणे ते जावलीचे सुपुत्र असल्यामुळं आम्हाला त्या गोष्टीचा विशेष अभिमान आणि आज आमच्यासाठी खूप आनंदाचा क्षण आहे. आणि त्या निमित्त आम्ही आज इथं आमचे पंच बाजार समितीचे उपसभापती हेमंतदादा शिंदे आणि आमचे सगळेच कुडाळ गटातल्या मान्यवरांनी साखर वाटून थोडासा आनंद व्यक्त करण्याचा प्रयत्न इथं केलेला आहे. आणि ह्या आमच्यातर्फे साहेबांना निष्ठेच्या शुभेच्छा आहेत आणि एक निष्ठावंत जिंकला पाहिजे, निष्ठेला किंमत भविष्यात राहिली पाहिजे, हा देखील संदेश साहेबांच्या उमेदवारीतून आम्हाला द्यायचा आहे. आणि साहेब 100% बहुमताने जिंकून येतील हा विश्वास आम्हाला आहे आणि सर्वसामान्यांना आहे. त्याचबरोबर साहेबांच्यासाठी जरी सामान्य लोक जरी म्हणजे पदाधिकारी किंवा प्रतिष्ठित नसतील तरी सामान्यांची इच्छा आणि सामान्यांच्या शुभेच्छा साहेबांबरोबर आहेत आणि आमच्या तर आहेतच आहेत. या बोलून मी तुमच्या माध्यमातून साहेबांना शुभेच्छा देते.
सातारा लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये खरं तर जावली तालुका वासियांना नव नव चैतन्य निर्माण करणारी अशी बातमी या ठिकाणी आलेले आमदार शशिकांत शिंदे साहेब यांना महाविकास आघाडीतून सातारा जिल्ह्याच्या किंवा सातारा लोकसभेची उमेदवारी मिळालेली आहे आणि सर्व जावलीकर यांनी या ठिकाणी आनंदित झालेले आहेत. खरं तर यशवंतराव चव्हाणांचा पुरोगामी विचाराचा जिल्हा आणि ती परंपरा आज अखेर श्रीनिवास पाटील साहेबांनी जपलेले आणि त्यांचा वारसा पुढं चालवण्याचं योग्य असं काम आमदार शशिकांत शिंदे साहेब हे निश्चित करणार आहेत, याची सर्व जिल्हावासियांना खात्री पटलेले आणि साहेबांचा या निमित्तानं महाविकास आघाडीतून विजय निश्चित होणार आहे. जावलीकरांच्या वतीनं साहेबांचं हार्दिक स्वागत आणि मतांचा पाऊस पडून त्यांना शुभेच्छा निश्चितच मिळणार आहेत.
साहेबांचं शिरवळ येथे आगमन होतं, त्या संदर्भातली बैठक होती. साहेबांचं तिकीट फायनल झालं. जावलीकरांच्या आशा, जावळीकरांच्या अपेक्षा आणि जावळीकरांचा मान आता दिल्लीच्या इथं राखला जाईल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि उद्या जावळीकर आपल्या सुपुत्राला 100% मताने निवडून देतील ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्यासाठी आम्ही सगळे सर्व कार्यकर्ते, जिल्हा परिषद गटातले, तिन्ही जिल्हा परिषद गटातले, महाविकास आघाडीतले कार्यकर्ते, सर्वच्या सर्व कार्यकर्ते जीवाचं रान करून आम्ही आमच्या सुपुत्राला दिल्लीच्या तख्तावर बसवणार म्हणजे बसवणार.
जावलीमध्ये शशिकांत शिंदे यांना लोकसभेची तिकीट मिळालेले आहे. सर्व जावलीकर या बातमी कळाल्यानंतर सर्व खुश आहेत, आनंदित आहेत. शशिकांत शिंदे शेतकऱ्यांचा बच्चा आहे आणि जावलीचा तो वाघ आहे. एक मतानं जावली 100% मतदान त्यांना कसं होईल, जावली टक्के आम्ही त्याप्रमाणे मतदान करणार आहे, प्रयत्न करणार आहे आणि ते निश्चितपणे निवडून आणणार एवढी ग्वाही देतो.
वैभवात परत एक शिंदे साहेबाच्या रूपानं आपल्याला यशवंतराव चव्हाण यांच्या पदस्पर्शानं पावन झालेला हा लोकसभा मतदारसंघ शरद पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिंदे साहेबांना तिकीट मिळालेलं आहे. कुडाळ जिल्हा परिषद गट होणाऱ्या मतदारांपैकी 90% तरी मतदान सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम करून साहेबांना दिलं पाहिजे. आणि साहेब खासदार म्हणजे प्रत्येक माणूस हा जिल्हा परिषद गटातला खासदार आहे हे सर्वांनी मानून साहेबांचं.
आमदार शशिकांत शिंदे साहेबांचा, शशिकांत शिंदे साहेबांचा.
या ठिकाणी.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.